नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. मी गणेश आप्पा, आपला शेतकरी. तर मित्रांनो, पावसाने एवढा भारी रट्टा मारायला सुरुवात केलेली आहे. गेली 5-6 दिवसापासून पाऊस रोज सकाळी नाही तर संध्याकाळी, सकाळी नाही तर संध्याकाळी रोज आपली हजेरी लावत आहे. आणि सध्या शेतकऱ्याची परिस्थिती अशी झालेली आहे, आमच्या भागातील विदर्भातली जे आमचा जो भाग आहे, यवतमाळ वाशिम हा जो भाग आहे, इकडल्या शेतकऱ्याची सध्या परिस्थिती एवढी कठीण करून ठेवलेली आहे पावसानं की जे उन्हाळी पीक असते, भुईमुंग असो किंवा मूंग असो किंवा ज्वारी असो, हे जे पीक आहेत या पिकाचं सध्या हार्वेस्टिंग चालू आहे. 50% हार्वेस्टिंग झालं आहे, हंगाम झालेला आहे. 50% आजही शेतात मूंग असो, ज्वारी असो किंवा भुईमुंग असो काढणं चालू आहे, परंतु पाणी मात्र दम घ्यायला तयार नाही. त्यामुळे शेतकऱ्याची खूप मोठी अडचण आता या ठिकाणी झालेली आहे. ही परिस्थिती एकंदरीत आहे. म्हणून हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये मी शेतकऱ्याची दयनीय स्थिती आणि एकंदरीत व्यवस्था आणि या देशातलं राजकारण, कारण शेतकरी हा कुणाच्याच गिनतीत नसल्याची सध्या परिस्थिती सर्वत्रच आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा अशी तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो. आणि या व्हिडिओमध्ये एकंदरीत मी जी काही परिस्थिती आहे शेतकऱ्याच्या संदर्भातली आणि या देशातली, हे मांडण्याचा, परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न मी आपल्यासमोर करतोय. जर तुम्हाला हे पटलं किंवा नाही पटलं तर तुम्ही कमेंटद्वारे तुमचं मत कळवू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सुद्धा लाईक करू शकता आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर मित्रांनो, या देशात कसं आहे ना, जर सामान्य माणसं जरी एखाद्या आतंकवादी हमल्यातनी मारल्या गेले, याच्या आधी सुद्धा, आता सुद्धा आतंकवादी हमला झाला, याच्या आधी सुद्धा हमले झाले, पण ह्या अशा ज्या घटना झाल्या तर सर्व देश हा हळहळतोच, हे नक्कीच आहे. आणि देश हळहळत जरी असला तर मात्र राजकारणी मात्र त्याचं राजकारण करायला कुठंच मागं पुढं पाहत नाही. ते यासाठी म्हणतोय, तो विषय नाही आहे आपला, कारण सर्वात आधी आपल्याला शेती आणि शेतकरी हा मुद्दा महत्वाचा आहे. महत्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा कोणती घटना होते तेव्हा मात्र सर्वांना त्याची हळहळ होते, राजकारणी त्याचं भांडवल सुद्धा करतात आणि खास करून म्हणजे मीडियाला हड्डी भेटून जाते चघळायला आणि मीडिया TRP साठी तो सर्व एक प्रकारचा तो खेळ चालू असते. कुठलं ना कुठल्या प्रकरणाच्या शोधात हा मीडिया असते, का त्याच्यावर आपल्याला खूप सारी TRP. आता आपल्या देशामध्ये जो आतंकवादी हमला झाला त्याच्यावर मीडियानं काय केलं, किती खेळ खंडोबा केला हे तुम्हाला सर्व माहित आहे. TRP साठी मीडियाची मी गोष्ट यासाठी करतोय, जर कुठं काही थोडंसं झालं तर मीडिया त्याच्या TRPच्या नादातनी कुठपर्यंत पोहोचून जाते. आताच हा मीडिया जेव्हा ऑपरेशन सिंदूर चालू होतं, पहलगाम आतंकी हमल्याच्या नंतर तो डायरेक्ट कराची इस्लामाबाद पर्यंत पोहोचून गेला होता. मीडियाचा विषय वेगळाच आहे आपल्या इथं, परंतु मला हे म्हणायचं आहे, कुठंही काही घडलं तर मीडिया त्याचं भांडवल करते, TRP साठी मीडिया खेळ खंडोबा करते. परंतु दुःखाची गोष्ट एक आहे का जानेवारी 25 ते मे 25 पर्यंत एकट्या मराठवाड्यात आणि विदर्भातला अमरावती विभाग इथली जर शेतकऱ्यांची आत्महत्याची संख्या जर पाहिली ना, तर तुम्हाला चक्कर येईल. कारण या 5 महिन्यात मराठवाडा आणि विदर्भ राज्यातल्या आणि विदर्भातही अमरावती विभाग या भागात 349 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलेलं आहे. किती? 349. जिथं थोडं जरी काही झालं, एखाद्यावर काही प्रकरण घडलं, संपूर्ण मीडिया त्याच्या मागं, सर्व राजकारणी त्याच्यावर तुटून पडतात. पण इथं 5 महिन्यातनी 349, हे जरी अधिकृत आकडे नसले तरी तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. काही विभागातून ही अशी माहिती आहे, विभागाद्वारे जे आकडे आलेले आहेत त्या त्या संदर्भातले, तर एकट्या मराठवाड्यात आणि विदर्भातल्या अमरावती विभागात एवढ्या भागातनी गेल्या जानेवारीपासून मार्च पर्यंत 349 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं. याचं कारण काय होतं माहित आहे का? याचं कारण होतं कर्जबाजारीपणा, नापिकी. कर्जबाजारीपणा का? तर शेतमालाला उत्पादन खर्चानुसार किंवा त्याच्या अपेक्षेनुसार भाव नाही, खूप कमी भाव, मातीमोल भाव भेटल्यामुळे, तो कर्जबाजारी असल्यामुळे आणि सततच्या नापिकीमुळे 349 लोकांनी, शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं. आणि शेतकरी हा निराधार झालेला आहे, या राज्यातला नव्हे, या देशातला. राज्यातला शेतकरी कसा निराधार झालेला आहे? तर मित्रांनो, शेतकऱ्याचं कुणीही आता ऐकायला तयार नाही. त्यामुळे शेतकऱ्याला इथं कुठलीही किंमत नाही. कारण मित्रांनो, शेतकरी हा कुणाच्या गिनतीतच नाही असं माझं ठाम ठाम मत आहे. कारण शेतकऱ्यावर ही जी परिस्थिती आलेली आहे त्याचं मुख्य कारण आहे त्याच्या शेतमालाला भाव नाही एक, आणि त्याचं कुणी ऐकत नाही. शेतकऱ्याला या व्यवस्थेने गंडवलेलं आहे. कारण तुम्हाला माहीत आहे, कारण सर्वांना ही गोष्ट परिचित आहे की शेतकऱ्याला कर्जमाफीचं आश्वासन देऊन त्या बाबतीतनी कुठलीही हालचाल, मला तर वाटते या राज्याला कृषी मंत्री आहे की नाही हाच विचार पडलेला आहे. मित्रांनो, कुठेतरी शेतकरी हा खूप दुखावलेला आहे. खरं म्हणजे आसमानी आणि सुलतानी संकटानं शेतकरी हा बेजार झालेला आहे. परंतु कोणतेही राजकारणी लोक ज्याला कोणतं प्रकरण लागते राजकारण करायला किंवा मीडिया, ज्याला मीडियाला हड्डी लागते चघळायला TRP साठी, परंतु हे 349 लोकांनी ज्या जीवन संपवलं, जो या मातीची मेहनत करून, मातीत मेहनत करून या मातीत एका दाण्याचे हजारो दाणे निर्माण करणारा जो शेतकरी आहे आणि जगाचा पोशिंदा ज्या शेतकऱ्याला म्हणतो, त्या पोशिंद्याने 349 पोशिंद्याने आपली जीवनयात्रा संपवली. हे मात्र कुठल्याही मीडियाची लाईन नाही, कुठल्या राजकीय राजकारण्याची लाईन नाही. हे खूप मोठं दुःख मनात घेऊन सध्या शेतकरी जगत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा किंवा तुमचं मत कमेंटद्वारे नक्कीच तुम्ही व्यक्त व्हा, कमेंट करून सांगा हे बरोबर की चूक. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा जो शेतकऱ्याचा आवाज आहे, जी भूमिका मला नेहमी मांडायची आहे, शेवटपर्यंत मांडायची आहे, ही तुमच्या सहकार्याशिवाय, तुमची ताकद भेटली तरच ताकदीने मांडता येईल, अन्यथा मांडता येत नाही. तरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ही आजचा जो हे जे वातावरण आहे शेतकऱ्यांच्या बाबत, हेच सांगण्याचा मी प्रयत्न केला. धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.